नमस्ते मित्रांनो, आपण आहोत आता सध्या अ, नाशिकच्या मैदानामध्ये. उद्या दिनांक सव्वीस मार्च रोजी भव्यदिव्य असं आमदार केसरी मैदान संपन्न होणार आहे. या मैदानातली काही महत्त्वाची अपडेट आहेत या आयोजकांना द्यायची आहेत. आपल्या समवेत आयोजक आहेत अ, गणेश रिकामे सर. नमस्ते सर.
नमस्ते.
अ, काय सांगाल, काय अपडेट द्यायची होती?
अपडेट आज सायंकाळी आपण वेळ सात वाजता लॉट काढू अशी त्या ठिकाणी आपण माहिती दिली होती.
हां.
पण समालोचक असतील, यूट्यूब लाईव्हवर असतील, त्यांना अनेक मैदानं त्या ठिकाणी चालू आहेत.
बरं.
आता इथे संभाजीनगरचं मैदान करून ते आता तिथनं निघाले, त्यांची अपडेट घेतली, त्यांना यायला बराचसा वेळ होऊ शकतो.
हं. हं.
तर मी गाडा मालकांना तात्काळ ठेवणं ही काही योग्य बाब नसल्यामुळे मी सर्व गाडा मालकांना मी विनंती करतो की लॉट हा आपण उद्या सकाळी साडेआठ वाजता ठीक अ, मैदानावर काढूया.
हं.
सर्व गाड्या मालकांच्या हस्तेच लॉट काढूया.
हां.
त्यामुळे सर्वांनी सकाळी साडेआठ वाजता इथं हजर राहायचं.
चालते, धन्यवाद दादा.
येस.